Hello friends and students, welcome back to Spotlight Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मराठी व्याकरणाच्या क्रियापद या टॉपिकमध्ये आपण क्रियापदाचे बेसिक प्रकार बघितले आणि उपप्रकार याचं बेसिक स्ट्रक्चर पाहिलं होतं. या अगोदर काळाचे आपण उपयोग पाहणार आहोत वाक्यामध्ये, त्याचा कशा पद्धतीने उपयोग हा वाक्यामध्ये केला जातो हे पाहणार आहोत. तर जे काळाचे चार उपप्रकार आहेत, साधा, पूर्ण, अपूर्ण आणि रीती, या चारही उपप्रकारांचे वैशिष्ट्य कशी असतात आणि ती वैशिष्ट्ये वाक्यामध्ये कशा पद्धतीनं शोधायची, या सर्व गोष्टींचा आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करू की वर्तमान काळाचे उपयोग कसे असतात. या वर्तमान काळाचे विशेष उपयोगामध्ये साधा वर्तमान, पूर्ण वर्तमान, अपूर्ण वर्तमान आणि रीती वर्तमान या चार उपप्रकारांचे आपण वैशिष्ट्य बघणार आहोत. सुरुवातीला बघूया साधा वर्तमान, सिम्पल प्रेझेंट. साधा वर्तमान म्हणजेच काय, इंग्लिशमध्ये त्याला सिम्पल प्रेझेंट टेन्स असं म्हणतात. याचा आपण स्ट्रक्चरही बाहेर काढणार आहोत, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. साध्या वर्तमानाची वाक्य उपयोगात कशी आणली जातात, तर त्यामध्ये पहिलं वैशिष्ट्य आहे, एखादी क्रिया आहे ती आत्ता घडते हे दाखवण्यासाठी वर्तमान काळ वर्तमानकाळ वापरत असतात, साधा वर्तमान वापरत असतात. जी क्रिया आत्ता घडली ते दाखवण्यासाठी काय वापरतात, साधा वर्तमान वापरतात. उदाहरणार्थ, मी अभ्यास करते, तर हा जे करतेचा फॉर्म आहे त्यामध्ये ते हा प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे धातूला वर्तमानकाळी प्रत्यय लागलेला आहे. त्यामुळे जी क्रिया आहे ती क्रिया कशी दर्शविली जात आहे, ती क्रिया आत्ता घडलेली आहे हे दर्शविले जातं. म्हणून जी क्रिया जी आत्ता घडल्याचं दर्शविले जातं त्यातून ते कळतं की तो कोणता वर्तमान सॉरी ते कोणता काळ आहे, तो एक साधा वर्तमान आहे. ओके. दुसरं वैशिष्ट्य सांगतं की त्रिकालाबाधित किंवा सर्वत्र सत्य आहे हे सांगण्यासाठी त्रिकालाबाधित सत्य म आणि त्रिकालाबाधित सत्य आणि जे सर्वत्र सारखं आहे म्हणजे युनिव्हर्सल ट्रूथ हे जे आहे ते सांगण्यासाठी या साधा वर्तमानाचा उपयोग होत असतो. फॉर एक्झाम्पल, सूर्य पूर्वेस उगवतो हे एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे. यामध्ये यामध्ये आपल्या पृथ्वीच्या शेवटपर्यंत बदल होणार नाही, कारण ते एक त्रिकालाबाधित सत्य आहे. जसं की आपण एक अजून एक उदाहरण बघूया. जसं की पाणी हे शंभर अंश सेल्सिअस डिग्रीवर उकळत गरम होत असतं, उकळत असतं. ओके, हे एक सत्य आहे की त्याची पाण्याची जी गरम होण्याची पातळी आहे त्या शंभर सेल्सिअसच्या मध्येच आहे. ओके, तिसरं तिसरं वैशिष्ट्य आहे की ऐतिहासिक घटना सांगण्यासाठी या साधा वर्तमान काळाचा उपयोग होतो. ऐतिहासिक घटना म्हणजे नेमकी कशी? ऐतिहासिक म्हणजे जी की भूतकाळात घडून गेलेली आहे आणि अशी भूतकाळात घडलेली घटना वर्तमान काळामध्ये सांगत असताना या साध्या वर्तमान काळाचा उपयोग होत असतो. हे जी ऐतिहासिक घटना आहे म्हणजेच जी भूतकाळातील घटना आहे ती वर्तमानात सांगितली जाते. मग अशा वेळेस साधा वर्तमान उपयोगात येतो. जसं की अर्जुन श्रीकृष्णास म्हणतो. मग जो हा क्रियापदाचा जो साधा वर्तमान आहे तो काय दर्शवित आहे की क्रिया इतिहासात भलेही भूतकाळात घडलेली असेल पण ती सांगितली आहे, ते सांगण्याचं काम कसं होत आहे, आत्ता होत आहे, म्हणून हा साधा वर्तमान वापरला जातो. आता श्रीकृष्ण अर्जुनास म्हणतो हे साधा वर्तमान आहे. जर या ठिकाणी म्हणाला म्हणाला हे जर आलं तर या ठिकाणी हा काळ कोणता होणार आहे, हा साधा भूतकाळ होणार आहे. इथे हा पॉईंट लक्षात घ्या. जो प्रत्यय आहे तो हा प्रत्यय आहे तो प्रत्यय आणि या ठिकाणी ला प्रत्यय, हे जे प्रत्यय आहेत हे छोटे छोटे पॉईंट्स, या थोड्याशा पॉईंट्सवरून तो काळ बदलत असतो. या म्हणतोमध्ये तोमुळे तो काय झाला, एक साधा वर्तमान झाला. म्हणाला यामध्ये काय झालं, फक्त या ला प्रत्यय जोडल्यानं काय झालं की तो एक साधा भूतकाळ झाला. ओके, बघा चौथा वैशिष्ट्य आहे की अवतरण चिन्ह क्रिया दाखवत असताना या साधा वर्तमान काळाचा उपयोग होत असतो. हे अवतरण चिन्ह वापरतो, मग अशा अवतरण चिन्हांचा वापर करत असताना साधा वर्तमान काळाचा उपयोग होतो. कसा काय? फॉर एक्झाम्पल बघा, विवेकानंद म्हणतात उठा जागे व्हा. मग ज्या वेळेस अवतरण असे अवतरण चिन्हांचा आपण वापर करत असतो त्यावेळेस जे म्हणतात, म्हणते, म्हणाला असे जे पद्धतीनं वापर होत असतो त्यावेळेस म्हणतात हे क्रिया म्हणतातमध्ये हे जे क्रियापद आहे हे साधा वर्तमान काळ दर्शवितं. पण यामध्येच म्हणाला किंवा म्हणले असं जर आलं तर हे एक साधा भूतकाळ दर्शविणार आहे. बघा वैशिष्ट्ये बऱ्यापैकी ही सारखीच आहेत वर्तमान भूतमध्ये, पण त्यामध्ये आपल्याला जो बदल होत आहे तो बदलही लक्षात येणं गरजेचं आहे. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट्स समजत आहेत. मग विवेकानंद म्हणतात क्वामा अवतरण चिन्ह आणि अवतरण चिन्हामध्ये वाक्य आहे उठा जागे व्हा. मग हे साधा भूतकाळ सॉरी हा साधा वर्तमान आहे तो कोण्या बेसिसवर, जे हे क्रियापद आहे म्हणतात, तर हे म्हणतात हे साधा वर्तमानमध्ये आहे कारण त्याला तात प्रत्यय लागलेला आहे. ओके, I hope तुम्हाला समजत आहे.
पाचवं वैशिष्ट्य सांगतं की नित्य घटना आहे, म्हणी असतात, सुविचार असतात, ते साध्या वर्तमान काळामध्ये सांगितले जातात. नित्य घटना आहे जी सततची क्रिया घडत असते, सतत जी गोष्ट घडत असते ती घटना, ती क्रिया दाखवण्यासाठी साधा वर्तमान काळ वापरतात. फॉर एक्झाम्पल, कर्माविना फळ नाही, तर हे आहे नाही हे काय असतं, हे पॉझिटिव्ह निगेटिव्ह तर दाखवतच, पण ते कोण्या काळामध्ये आहे हे सुद्धा दाखवण्याचं काम हे स हे सहाय्यकारी क्रियापद करत असतात. ओके, मग या ठिकाणी कर्माविना फळ नाही, तर ही जी स्थिती आहे ही स्थिती दाखवते साध्या वर्तमान काळामध्ये, सिम्पल प्रेझेंटमध्ये. सहावं वैशिष्ट्य म्हणतं की भविष्यकाळात लगेच घडणारी क्रिया दाखवण्यासाठी साधा वर्तमान वापरला जातो. भविष्यकाळात लगेच घडणारी क्रिया ही कशी असते, सन्निहित त्याला भविष्य म्हणतात. बघा, जी भविष्यकाळात जी आत्ता तर घडली नाही आहे पण ती भविष्यात घडणार आहे, ते पण लगेच. ओके, जास्त काळ लागणार नाही आहे त्या क्रियेला घडण्यासाठी, ती क्रिया भविष्यामध्ये लगेच घडणार आहे, अशा बेसिसवर त्याला सन्निहित भविष्य म्हणतात. आणि दुसरी हीच कन्सेप्ट आहे की अशी एखादी घटना आहे जी की लगेच घडणार आहे पण ती भूतकाळात आहे, त्याला म्हणायचं सन्निहित भविष्य. छोटासा पॉईंट आहे. ओके, तर बघा, म्हणजे आता या ठिकाणी जी भविष्यात लगेच घडणारी क्रिया आहे, म्हणजे अशी स्थिती आहे जी की भविष्यात लगेच घडणारी आहे, म्हणजे ते ती क्रिया घडण्याची संभावना भविष्यामध्ये आहे, हे ज्यावेळेस तिथं दर्शविलं जातं तिथे साधा वर्तमान काळ वापरला जातो. इवन ह्याच्यामध्ये साधा भूतकाळसुद्धा आहे. ओके, मग हे जे सन्निहित भविष्य आहे, सन्निहित म्हणजे काय, एक प्रकारची संभावना दर्शविणे. संभावना दर्शविणे कशी प्रकारची, जी की काहीतरी लगेच भविष्यामध्ये घडणार आहे, जास्त काळ न लागता, किंवा लगेच भूतकाळात घडणार आहे, लगेच भूतकाळात घडलेली आहे, जास्त काळ लागलेला नाही आहे त्या गोष्टीला, त्या बेसिसवर ही जी संभावना आहे त्याला सन्निहित असं म्हणतात. ओके, आता याचं उदाहरण बघा, तुम्ही पुढे व्हा मी येतोच. जे सन्निहित भविष्य आहे तर हे काय सांगते, तुम्ही पुढे व्हा मी येतोच. येतोच काय आहे, म्हणजे अजून ती क्रिया येतोच ही अशी क्रिया आहे जी की वर्तमान वर्तमानामध्ये सांगितलेली आहे, जी की अजून घडलेली नाही आहे पण ती घडणार आहे. येतोच भविष्य काय होईल, येईन. काय होणार आहे, येईन. मग त्यांना अजून काय केलेलं आहे, येतोच म्हणजे अशी क्रिया झाली की जी अजून केली नाही पण ती भविष्यात होणार आहे आणि ती लगेच होणार आहे, त्याला जास्त वेळ लागणार नाही आहे. मग अशा बेसिसवर हे जे ही जी क्रिया हे जे सन्निहित भविष्य आहे हे अशा साध्या वर्तमानामध्ये वापरलं जातं. ओके, सातवं वैशिष्ट्य सांगतं की जो लगतचा भूतकाळ सांगतात त्यांना सन्निहित भूतकाळ असंही म्हणतात. पॉईंट सांगितला तोच की जे घडलेली क्रिया आहे पण भूतकाळामध्ये घडलेली आहे आणि ती थोड्या जवळ घडलेली आहे, त्याला जास्त काळ झालेला नाही आहे घडून. मग अशा बेसिसवर जी क्रिया थोडी लवकर झालेली आहे, जी क्रिया झालेली आहे पण त्याला काय जास्त काळ लागलेला नाही आहे, अशा बेसिसवर सन्निहित भूत म्हणजे संभावित भूतकाळ आहे तो जो की लगेच झालेला आहे, अशा बेसिसवर हे सन्निहित भूतकाळ वापरला जातो. आता या ठिकाणी मी बसतो तोच तुम्ही हजर, मी बसतो तोच तुम्ही हजर, मी बसतो. आता या ठिकाणी बसतो हे काय आहे, एक साधा वर्तमान काळाचं क्रियापद आहे. मग या ठिकाणी जे सन्निहित भूत आहे ते काय दर्शवितं, मी बसतोच म्हणजे काय, मी बसलो, बसला, ती क्रिया झाली. ओके, ती क्रिया झाली, बसण्याची क्रिया झाली, तोच तुम्ही हजर म्हणजे एखादा व्यक्ती हजर झाला असेल. म्हणजे मी बसतो तोच तुम्ही हजर म्हणजे बसून झाल्याची क्रिया झाली होती जी लगेच होती, लगेच समोर कोणाला तोच तुम्ही हजर झाला. ओके, या बसतो हा झाला वर्तमान साधा वर्तमान आणि बसला हे काय झालं, साधा भूतकाळ. ओके, तर ही वैशिष्ट्य होती साध्या वर्तमान काळाची. I hope तुम्हाला समजली असतील. तरीही यामध्ये काही जर पॉईंट राहून गेला असेल किंवा नजर चुकीने बोलण्याच्या ओघातून काही चुकीची माहिती कलेक्ट झाली असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि यामध्ये काही डाऊट असेल तर तेही आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आता बघू आपण याचे साधा वर्तमान तर बघितला, आता याचे पुढचे उपप्रकारही बघूया. त्याच्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडलं तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. प्रकार आहे चालू, या चालू वर्तमानालाच अपूर्ण वर्तमान असं सुद्धा म्हणतात. तर यामध्ये चालू किंवा अपूर्ण वर्तमानामध्ये काय कन्सेप्ट आहे, तर ही क्रिया चालू आहे, म्हणजे एखादी क्रिया ही चालू आहे. चालू आहे म्हणजेच काय, ती एकतर पूर्णही नाही आहे आणि अपूर्णही नाही आहे, म्हणजे ती सोडून पण दिले नाही आहे. <clears throat> म्हणजे अशी एखादी क्रिया आहे जी की पूर्णही नाही आहे आणि झाली पण नाही आहे. ओके, मग अशा बेसिसवर जी पूर्ण नाही आहे म्हणजे अजून तिनं पूर्णत्वही मिळवलं नाही आहे आणि ती झालेलीसुद्धा नाही आहे, या बेसिसवर ते काय असतं, ते अपूर्ण असतं. मग अशा वेळेस अपूर्ण ही जी कन्सेप्ट आहे यामधल्या यामध्ये आपण अगोदरच्या ज्या व्हिडिओमध्ये बेसिक पॉईंट्स क्लिअर केले होते त्यामध्ये जो बेसिक आपण डाटा कलेक्ट केला होता त्याच्यामध्ये होतं धातू साधित प्लस सहाय्य क्रियापद ही कन्सेप्ट असते आणि जी जी अपूर्ण वर्तमान क्रिया दाखवायची आहे, जी चालू वर्तमान दाखवायचं आहे त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये जे धातू साधित असतं, जे धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद असतं, या बेसिसवर ही क्रिया कशी असते, धातू साधित ही क्रिया एक अपूर्ण क्रिया दाखवण्याचं काम करत असते आणि हेल्पिंग वर्ब ते कोण्या काळामध्ये घडत असतं हे दाखवण्याचं काम करत असतं. हे पॉईंट्स आपले क्लिअर झालेले आहेत अगोदरच्या व्हिडिओजमध्ये. माहि या टिप्सबद्दल अधिक माहिती मिळवण्यासाठी आपले जे अगोदरचा व्हिडिओ आहे ते तुम्ही नक्की पहा. त्याच बेसिसवर हे आपलं जे एक्सप्लेनेशन आहे, जे स्पष्टीकरण आहे ते याचा बेस आहे. ओके, मग जे अपूर्ण जे अपूर्ण वर्तमान आहे त्या बेसिसमध्ये काय आहे, जे धातू साधित आहे, जे हेल्पिंग वर्ब आहे त्याच्यामध्ये जे धातू साधित असतं ती अपूर्ण क्रिया दाखवण्याचं काम करत असतं. या बेसिसवर ते काय असतं, एक अपूर्ण वर्तमान असतं. ओके, फॉर एक्झाम्पल, मी अभ्यास करत आहे. तर या ठिकाणी करत आहे हे काय आहे, करत आहे. करत हे एक धातू साधित आहे आणि आहे हे त्याला हेल्पिंग वर्ब सहाय्यकारी क्रियापद आहे, जे की या धातू साधिताला मदत करत आहे. प्लस हे आहे जे आहे या सहाय्यकारी क्रियापदाच्या अस्तित्वावरून हे एक अपूर्ण वर्तमान काळ आहे हे आपल्याला कळत असतं. मग या ठिकाणी जो प्रत्यय आहे करतचा, करतमध्ये क धातूला त हा प्रत्यय लागलेला आहे, ज्याच्या बेसिसवर ते धातू काय झालेला आहे, अपूर्ण क्रिया दाखवित आहे. ओके, दुसरा उदाहरण बघा, तो प्रातःकाळी देवाची प्रार्थना करत असतो, करत असतो. तर या ठिकाणी जे धातू साधित आहे आणि जे हेल्पिंग वर्ब आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे, त्याच्यामध्ये जे करत आहे ही क्रिया अपूर्ण आहे आणि असतो हे काय आहे, हे एक वर्तमानकाळी सहाय्यकारी क्रियापद आहे. असं असं या क्रियाप असं या धातूला तो हा प्रत्यय लागलेला आहे आणि तो या प्रत्ययावरून तो एक वर्तमानकाळी आहे हे आपल्याला जाणतं. प्लस ते करत हे काय करत आहे, एक अपूर्ण क्रिया दाखवित आहे. म्हणून या बेसिसवर ही क्रिया एक अपूर्ण वर्तमान काळातली आहे हे दर्शविते. ओके, I hope तुम्हाला हे पॉईंट समजला असेल. आता पुढचा बघूया. पुढे आहे तिसरा पॉईंट आहे पूर्ण वर्तमान काळ. मग पूर्ण वर्तमान काळामध्ये काय असतं की एखादी क्रिया आहे ती पूर्ण झाली ती पूर्ण झालेली आहे हे आपल्याला यातून कळत असतं. तर या अगोदरचं जे सूत्र होतं हेच सूत्र इथे लागू पडतं, पण हे सूत्रामध्ये जे धातू साधित आहे आणि जे सहाय्यकारी क्रियापद आहे यामध्ये एक मायक्रो लेवलवर काय आहे, फरक आहे ओळखण्यासाठी. तर उदाहरणाद्वारे समजून घेऊ. रामने अभ्यास केला आहे, केला आहे. दुसरं उदाहरण बघा, मी एकदा सूर्यग्रहण पाहिले आहे.
तर पहिल्या उदाहरणामध्ये केला आहे हे एक धातुसाधित आणि सहाय्यकारी क्रियापद आहे. धातुसाधित आहे जे की काय आहे, केला. काय केलंय, रामने अभ्यास केला, क्रिया पूर्ण झाली. मग जी धातुसाधित आहे ती क्रिया कशी दाखवतं, पूर्ण दाखवत आहे. आणि जे सहाय्यकारी क्रियापद आहे, जे आहे हे एक सहाय्यकारी क्रियापद आहे. या बेसिसवर आपल्याला हे कळतंय की या सहाय्यकारी क्रियापदानं या धातुसाधिताला मदत केली आहे क्रिया पूर्ण होण्यासाठी. ओके, इवन हे जे सहाय्यकारी क्रियापद आहे हे आपल्याला काळही दर्शवित आहे की तो कोण्या काळामध्ये आहे. तर या ठिकाणी केला हे भूतकाळ झालं, जी की क्रिया झालेली आहे, पण आहे हे काय आहे, एक वर्तमान काळी आहे. मग असं पूर्ण वर्तमान काळ आहे ज्याच्यामध्ये की क्रिया ही पूर्ण झालेली आहे. तर या बेसिसवर जे धातू साधित आहे ते पूर्ण असतं आणि सहाय्यकारी क्रियापद त्याला मदत करत असतं, प्लस सहाय्यकारी क्रियापद हे कसं असतं, वर्तमान काळी असतं. तर यामध्ये जे दुसरं उदाहरण आहे ते बघा, मी एकदा सूर्यग्रहण पाहिले आहे. तर यामध्ये I hope तुम्हाला आता कन्सेप्ट क्लिअर झालेली असेल असं मी गृहीत धरते. आणि पाहिले आणि आहे या दोघांमध्ये धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद कोणतं आहे, प्लस हे धातू साधित पूर्ण आहे की अपूर्ण आहे, हे नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. ओके, रीती वर्तमान. रीती काय असतं की यामध्ये एक प्रकारे सततची घडणारी क्रिया असते. सततची घडणारी क्रिया ज्याच्यामध्ये की ती करण्याची पद्धतही असते, ती क्रिया कशा पद्धतीनं केली जाते, ती क्रियेची त्या क्रियेचं वैशिष्ट्य हे त्या घडण्यामध्ये असतं की ती कशा पद्धतीनं घडत आहे, ती म्हणजेच ती सतत घडत आहे की थांबून थांबून घडत आहे. हे जे वैशिष्ट्य आहे जे घडण्याचं, त्या क्रियेचं हे काय असतं, एक रीती असते, जी एक मेथड आहे, जी क्रियेचं वैशिष्ट्य असतं ती सतत घडण्याची, त्या बेसिसवर ते काय असतं, एक रीती वर्तमान असतं. ओके, फॉर एक्झाम्पल बघा, मी पुस्तक वाचत असतो. दुसरं उदाहरण, तो नेहमीच उशिरा येतो. तर या ठिकाणी मी पुस्तक वाचत असतो, तर यामध्ये जे वाचत असतो हे काय आहे, रीती वर्तमान दर्शवितं. म्हणजेच काय, वाचत म्हणजे ती क्रिया अजून पूर्णही झालेली नाही आहे आणि ती क्रिया अजून अपूर्णही नाही आहे. मग ती क्रिया एक कंटिन्युअस बेसवर ती क्रिया चालत आहे, थांबली पण नाही आहे आणि फास्ट पळतही नाही आहे. ओके, त्या बेसिसवर ती क्रिया एक कछव्यासारखी तिची क्रिया एक हळूहळू हळू कासवासारखी ती एक क्रिया हळूहळू पुढे चालत आहे. या बेसिसवर ती क्रियेचं वैशिष्ट्य ठरतं की ती क्रिया वाचत असतो. वाचत असतो, असतो हे काय आहे? वर्तमानकाळी क्रियापद आहे. तो हा प्रत्यय लागलेला आहे धातूला, असं धातूला तो हा प्रत्यय लागलेला आहे. या बेसिसवर कळतं की तो वर्तमानकाळी आहे. वाचत असतो तर रीतीमध्ये, रीती काळामध्ये काय असतं? त असे प्रत्यय लागून येत असतात. त्या प्रत्ययानंतर ते कळायचं, ते कळून घ्यायचं असतं, कळून नाही, ते आपल्याला प्रत्ययावरून ते समजून आलं पाहिजे की ते रीतिकाळमध्ये आहे. रीतिकाळ आहे म्हणजेच काय की ती क्रिया ही सतत घडण्याची क्रियाचे वैशिष्ट्य असतं. त्या बेसिसवर तो रीती वर्तमानकाळ असतो. तो नेहमीच उशिरा येतो. तर या ठिकाणी सॉरी हे उशिरा या ठिकाणी नाही आहे, तो नेहमीच उशिरा येतो. तर या ठिकाणी जो येतो हे काय आहे? एक वर्तमानकाळी क्रियापद आहे. येला तो हा प्रत्यय लागलेला आहे. मूळ धातू कोणता? ये, त्याला प्रत्यय लागला तो. मग या बेसिसवर तो नेहमीच उशिरा येतो. त्याची उशिरा येण्याची क्रिया ही कशी आहे? ती नेहमीच आहे. म्हणून या बेसिसवर हे एक काय आहे? रीती वर्तमान काळ आहे. म्हणजे क्रियेचं कसं असतं, क्रिया कशा पद्धतीनं घडत असते हे या रीती वर्तमान काळामध्ये सांगितलेलं आहे. ओके, तर हे पॉईंट्स होते जे की वर्तमान काळाचे विशेष उपयोग कशा पद्धतीनं करायचे आहेत हे आज आपण बघितलं. यामध्ये काही डाऊट असेल, काही समजलं नसेल, इवन तुम्हाला काही पॉईंट्स यामध्ये माहीत असतील एक्स्ट्रा, तर ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि हे धातू साधित प्लस सहाय्यकारी क्रियापद या दोन्ही कन्सेप्ट जर तुम्हाला अधिक माहिती मिळवायची असेल तर या अगोदरचे जे व्हिडिओज आहेत क्रियापदाचे, क्रियापदाचे प्रकार, या त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला याविषयी अधिक माहिती मिळून जाईल, ते तुम्ही नक्की पहा. ओके, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा.